नमस्कार, SG kitchen Marathi तडका ह्या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत ताकाची कढी, तीही मॅगीपेक्षा कमी वेळात. खरं वाटत नाही ना? अहो पण हे खरं आहे. एवढ्या कमी वेळामध्ये शक्य नाही असेच म्हणणार ना तुम्ही, पण हे खरंच आहे. ताकसुद्धा करायची गरज नाही. पण जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर लाईक केल्याशिवाय पुढे जायचे नाही बरं का. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि मॅगीपेक्षाही कमी वेळात म्हणजे 2 मिनिटापेक्षाही कमी वेळामध्ये ही कढी कशी करायची ते पाहूयात.
मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, भरपूर असा लसूण घेतलेला आहे आणि अद्रक तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूयात. हिरवी मिरची आवडीनुसार टाकायची आहे. तुम्ही जर जास्त तिखट खात नसाल तर तुम्ही कट करून टाकलं तरी चालेल. कोथिंबीर टाकायची आहे. आता ह्या मिक्सरवर आपण हे ह्याचं वाटण करून घेऊयात. आणि ह्यातच आता आपण एक अशा वेगळ्या पद्धतीनं बनवणार आहोत आपण ही ताकाची कढी. तर हे पहा, ह्यामध्येच आपण कढीपीठ टाकायचे आहे. इथे मी 2-2.5 चमचे कढीपीठ टाकलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्येच. आणि आता आपण हे फिरून घेऊयात. ह्यामध्ये पाणी टाकायचं आहे थोडंसं, जास्त टाकायचं नाही, नाहीतर बाहेर येतं ते. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, आता ह्यामध्ये पाणी टाकून आपण इथेच मिक्स करून घेऊयात. मिक्सरवर नाही फिरवायचं. आता हे मस्त असं फाईन पेस्ट झालेली आहे याची. तर इथेच पाणी टाकून आपण हे इथंच मिक्स करून घेऊयात आणि हे बाजूला ठेवूयात. आता हे पहा, अशा प्रकारे हे याचं आता इथे कढई ठेवलेली आहे तापत, त्यामध्ये तेल टाकून घेऊयात किंवा तूप टाकूयात. एकच चमचा तूप टाकायचं किंवा तेल टाकायचं. ह्यामध्ये आता आपण मोहरी आणि जिरे टाकून घेऊयात एक एक चमचा. हे पहा, मोहरी आणि जिरे टाकून घेऊयात. आणि आपल्याला ह्यामध्ये ताकसुद्धा करून घ्यायची गरज नाही मैत्रिणींनो, ताक करायची गरज नाही. इतक्या लवकर ही आपली ताकाची कढी होते ना की बस. हे पहा, आता हे डायरेक्ट मी दही टाकलेलं आहे ह्यामध्ये. तरी तुम्हाला आणखीन एक वेळेस ह्यामध्ये पाणी वगैरे टाकल्यावर दाखवते दहीचं हे. हे पहा, आता ह्या डब्यामध्ये आपल्याला जे भांडा आहे आपलं दह्याचं त्यामध्येच पाणी टाकून ह्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. हे पहा, दही आहे मध्ये. तर हे खूप असं मस्त होती, विरघळून जाते आणि मस्त कढी होती, फुटत नाही, काहीच नाही. हे पहा, अशा प्रकारे आपली ही कढी झालेली आहे. तर ह्यामध्ये आपण जे वाटण केलेलं आहे ते टाकून घेऊयात.
पूर्ण ओतून द्यायचं आहे आणि आपण ह्यामध्ये जे राहिलं त्याच्यामध्ये पाणी टाकून भांडं थोडंसं स्वच्छ करून घेऊन ह्यामध्ये टाकून घेऊयात. हे पहा किती मस्त झालेले आहे. आता आपण हे पाणी थोडंसं टाकून मिक्स करून घेऊयात आणि आपल्याला जशी लागते घट्ट पातळ तसं त्या प्रमाणामध्ये आपण ही कढी करायची आहे. यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. थोडी पातळच ठेवायची ही पहिलं, कारण नंतर घट्ट होते ही उकळी आली की. आता आपण ह्यामध्ये बाकीचे साहित्य टाकून घेऊयात. अर्धा चमचा हळद, मीठ टाकून घेऊयात चवीनुसार. आणि ही साखर टाकायची आहे. 1 चमचा साखर टाकलेली आहे इथे. आणि हे पहा सिक्रेट आपले हे आपले साहित्य आहे हे. तर हे आहे आपलं काळं मीठ. तर ते पण आपल्याला अर्धा चमचा ह्यामध्ये काळं मीठ टाकायचं आहे. खूप सुंदर अशी ही कढी होते आणि इतकी भारी लागते ना टेस्ट, तुम्ही नक्की ट्राय करा. हे पहा आता आपल्याला ह्या कढीला उकळी आणून घ्यायच्या आहेत. मस्त असे आपल्याला हे शिजू द्यायचे आहे, चांगले उकळे यायचे आहेत. आता वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. आणि ही पहा आपली कढी तयार आहे, इथे मस्त झालेली आहे. हे पहा वाटीमध्ये मी तुम्हाला टाकून दाखवते. हे पहा, ह्याची अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आपल्याला. ह्याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे कढी ठेवायची. तर मैत्रिणींनो नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत, नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. हे पहा मस्त झालेली आहे कढी आणि भाकरीसोबत एक नंबर लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा. वांग्याची भाजी, कढी आणि भाकर केलेली आहे मी इथे. या जेवायला. धन्यवाद. Thank you.